दिवाळी आहे का पाऊस आलाय तेच समजा नाही मला. इथं मॅच हारली मग अशी त्यांना बोलते मॅच हारली तरी त्यांना खरं वाटत नाही, तरी इथं जल्लोष चालू आहे. <laughs> हे तुला काय आईस्क्रीम पाहिजे का? आईस्क्रीम
मामा लाने वाला मँगो.
हा मी काय बोलतोय, तुमच्या घरची जाण्याची नाही इथं,
मामा लाने वाला मँगो. घरी चॉकलेट कुंडेशी चॉको चॉको चिप्सची आईस्क्रीम आणली.
मग इथं नाही भेटत.
बोलून दाखव.
प्रण प्रताप पुरंदरा,
आवाज आवाज.
जोरात बोल मस्तपैकी.
प्रण प्रताप पुरंदरा, क्षत्रिय ग्राम सिंहासनाधीश्वर, राजा अधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. भाऊबीजचे विले असंच असतं दरवर्षी. जेवाचा म्हणजे कोणाला राग नको यावाला, सगळे बहिणीसंचे घरी थोडं थोडं जेवायचं आणि म्हणजे बहिणीसंना राग नको यावाला म्हणून असं करावं लागतंय. सर्वांचा मनापासून स्वागत आहे. तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी जयेश ठाकूर पुन्हा एकदा मराठी हक्काच्या युट्यूब चॅनल तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आता घरून आलो आहे जस्ट आणि पोहोचलोय सावरखार गावात. तर आज आहे स्पेशल दिवस म्हणजे भाऊबीजचा दिवस आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून भाऊबीजच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी आता कामावरून आलो आहे, रेडिओ वगैरे हो म्हणजे माझी होती फशीब होते आणि मस्त रेडिओ करून आता आलो डायरेक्ट सावरखारमध्ये जे गावामध्ये. आणि पहिलीच भाऊबीज आहे माझी. तर पहिली भाऊबीज म्हणजे माझी बहिणीची गरज होती, तर बहिणीच माझी जरा जेवणामध्ये बिझी आहे, तर डायरेक्ट इथं आलो, म्हणजे टाइमपास नको करू मला, म्हणजे इथं आलो डायरेक्ट गावात. सो आता पहिली भाऊबीज करते आणि परत दुसरी इथं जायचं आहे. दोन आत्याच आहेत म्हणजे पाड्यावर आहेत. तर एकूण बहिणीच माझ्या सहा आहेत. एक इथं, दोन पाड्यावर म्हणजे आत्याच आहेत. आणि तिकडून गेल्यावर आपण भेंडकलला जाऊ. भेंडकलला नंतर मग आपण उरणमध्ये म्हणजे केगावमध्ये जाऊ. तर केगावमधून डायरेक्ट घरी येऊ म्हणजे जसकरला, म्हणजे माझी बहिणीची भाऊबीज करायची आहे. तर चला तर पहिली इथं भाऊबीज करून घेऊ. तर चला आता मी पोहोचलोय गावात आणि इथं घेतल्यात साड्या. साड्यामध्ये त्यांचं खावाळा वगैरे घेतलंय. तर चला तर आपण निघूया. तर चला तर आपण पोहोचलोय घराजवळ. तर हा आपला बहिणीचा म्हणजे भाऊंचं घर आहे. तर चला आपण पोहोचलोय. हा इथं कोण
हा सगळी गेली.
कुठे गेले?
आता तुझी गोष्ट काढली बस.
तर चला तर आपण पोहोचलोय घराजवळ, म्हणजे घरात पोहोचलोय.
आज लवकर आला.
हा लवकर आलो, कामावशी लवकर आलो ना, म्हणजे पशु होती तर आलो लवकर. तर चला आता डायरेक्ट थोड्या वेळात आपण भाऊबीज करून घेऊया, कारण की आपल्याला दुसरीकडे पण जायचं आहे. अं, दोन आत्या काय म्हणजे अं, बाजूलाच आहे पा- पाड्यावर, तिथं दोन आत्याच आहे, त्यांच्याकडे पण भाऊबीज करायचे आहेत. तर चला आपण भाऊबीज करून घेऊया. वहिनी. <laughs>
देवा. कोणचा?
तर चला, तर माझा भाऊस पण आला आहे, म्हणजे मी अगोदर आलो, दहा पंधरा मिनिटांनी भाऊस पण आला.
तिचा पण ना, तिचा पण
तर आता त्यांनी भाऊबीज करायला सुरुवात करी घेतली आणि इथं सुरुवात आहे भाऊबीजची पहिलीच. काय असतं. <laughs> चला मित्रांनो, भाऊबीज झालेली आहे आणि आता जस्ट जेवायला बसलेलो. जेवायला बसलेलो नंतर जरा तिखट लागला जाम, मिरची खाली अंगाशी आली, लाल झालतो पूर्ण.
परम.
मला सवय नाही ना की तिखट खावायची. तर जेवलो मस्त, ज- जेवण होता आणि चिल्ली मस्त होती, ते चिल्ली मस्त होती.
अय, ह्याचं घे तिथं किल्ल्याजवळ.
काय बोलतोस, काय बोलतोस?
हा
ब्लॉग बघतोस ना माझा तू? मग गेल्या वर्षी तू मग मला काय बोलत होतास तू?
सांग बघ.
महाराजांचा काय तो पोवाडा
हा
बोलून दाखव,
बोलून दाखव होता.
प्र
गेल्या वर्षी बोलास ना तू.
बोलून दाखव,
हा.
प्रण प्रताप पुरंदर
आवाज आवाज.
जोरात बोल मस्त पैकी.
प्रण प्रताप पुरंदर क्षत्रिय ग्राम वधौसा सिंहासनाधीश्वर राजा अधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. मस्त मस्त.
अगं इथं जाय, अ, इथे ये.
<laughs> ते लास्ट तो.
इथं जा.
आणि किल्ला बनवला आहे, त्या- त्याने बनवला आहे का यांनी तिघावी सगळ्या मिळून.
सगळं ये.
हे बघा इथे किल्ला बनवला आहे मस्त. हे किल्ल्यावर मारुती कसं काय? आई
आमच्या किल्ल्यावर मारुती आहे सांग.
महाराज ठीक आहे, इथं माऊली वगैरे ठीक आहे.
हे कसं काय मारुती, कसं काय
मारुती आणलायस हा?
मला नाही माहित, दादाने गेलाय, दादाने गेलाय.
असं झालं आपोआप? हा असं आहे का? <laughs> तर चला, तर आत्याशीकडे पण जायचं आहे. आत्याशीकडे जाऊनशी परत मला गावन, गावांशी नंतर मग बेनकलला, बेनकलशी मग के केगावला. तर असं मला करून मला वाटतं रात्र होणार आहे आज. बघूया किती टाईम होत आहे आणि परत गावात यायचं आहे. तर चला आपण नंतर भेटू. चला मित्रांनो, आता मी आलोय आत्याकडे आणि जस्ट आलोय आणि इथं काका वगैरे आहेत. हे एकीकडे जेवलोय आणि इथं पण जेवायचं आहे, कारण की सगळ्यांना राग येईल. जेवलो नाही तर प्रत्येकाला राग येईल का सगळीकडे आपण जेवायचं आहे. इथं पण जेवायला घेतलंय आणि काकाची आता भाऊबीज चालू आहे आणि त्या काकाने पण भाऊबीज केली. <laughs> तुम्ही आता आला हो? हा आता आला तुम्ही? अरे दात बघ, एक दात काय कसं काय तो? <laughs> तर चला आता इथं जेवण घेतो थोडा, जेवायला जास्त घेतलंय. तर चला आता इथं भाऊबीज वगैरे झाली माझी. मग इथं मॅच हारली तरी जल्लोष बघा. <laughs> इथं मॅच हारली मग अशी त्यांना बोलतो मॅच हारली तरी त्यांना खरं वाटत नाही, तरी इथं जल्लोष चालू आहे. <laughs> हे तुला काय आईस्क्रीम पाहिजे का? आईस्क्रीम?
मामा लाने वाला मँगो, मामा लाने वाला मँगो.
हा मी काय बोलतोय, तुमच्या घरची जाण्याची नाही इथं,
घरी चॉकलेट, कुंडेशी चॉको चॉको चिप्सची आईस्क्रीम आणली.
मग इथं नाही भेटत. पप्पाला सांगायचं ना इथं बरं मला आईस्क्रीम लागतं.
इंडिया यार.
<laughs> तर चला भाऊबीज वगैरे केली, आता परत दुसरीकडे जायचं आतेकडं. खरं पोट पॅक झालाय, सगळीकडे जेवायचं आहे, तर कोणाला राग नाही आला म्हणजे. <laughs> तर चला आपण नंतर भेटू. तर मित्रांनो आता मी दुसऱ्या आत्याकडे आलेलो आहे. जग म्हणजे मला वाटतं अर्धानेच पाऊस भेटला. नक्की भाऊबीज आहे की नक्की पाऊस आहे, ते पावसाळा अजून संपला नाही अजून. तर पाऊस मला वाटतं भरपूर पाऊस पडताय आता, म्हणजे चालू झालाय. तर मला वाटत नाही का पंधरा वीस मिनिटं पाऊस थांबल. म्हणजे झपाट झालंय बघ पूर्ण.
दिवाळी आहे का पाऊस आलाय तेच समजा नाही मला. तर आता मी भाऊबीज करून घेतोय आणि मला जायचं परत इथं डायरेक्ट भेंकलला. बघू आता पाऊस थांबल का नाही, काय आयडिया नाही. तर मी पहिली भाऊबीज करून घेतोय. तर चला तर चला तर मी पोचलोय घरी. काय यार पावसाने तर वाट लावली ना, शपथ वाट लावून ठेवली. नक्की पावसाला आहे का दिवाळीच तेच समजेल मला.
दिवाळीचे फटाके कसे होते?
हा
दिवाळीचे फटाके,
ताप काढा कोणता केला दिवाळे
कोणचा
दिवाळीचे वर्ष
गाव दिवाळे कोळीवाडा.
काय?
एक नाही, आता दिवाळीचे फटाके कसे फुटत होते?
दोन्ही व्हिडिओ बनवलीस ना.
हा
दिवाळीचे फटाके आता फुटत होते ते विजांचा कडकडाट.
ये ये मग काय पेंडा गेला.
ना बस
बड्डे आहे ना, मग बड्डेला काहीतरी दरवर्षी मला बड्डे करायचा.
बर्थडेला टाइम आहे ना अजून.
तर मी आता जस्ट आलो आहे आणि सग
जस आलाय तो चारला गेलता.
चारला नाही गेलो, पाच वाजता गेलो त्यांशी, म्हणजे साडेचारला पोचलो, तीनशे घरीशी निघलो. तर आता मी घरी आलो आहे आणि कोण पांड्या?
व्ही I P माणूस आलता.
हा यो नाही नाही राकेश,
ध्रुव
नाही, तो थायलंडला थायलंडला असत.
राकेश ना.
आमची बोना गेली नाही का त्याला का रेंजच जाते डायरेक्ट त्याची.
आज फ्लाईट नसेल तर ते रेंज बी नसेल.
नाही, त्याला ते सगळं सिम वेगळं आहे रे. आमचा नंबर आहे ना तो तो तिथपर्यंत पोहोचत नाही मला वाटतं सिम कार्ड त्याच्या इथं.
तर चला पहिला इथं भाऊबीज करून घेत आहे. गावात जायचं आहे, भेंकला जायचं आहे आणि केगावला जायचं आहे. आणि वाजले ना आठ, म्हणजे आता होते रात्र.
आठ हाय दोन तीनला
आणि
तर
येऊ.
पाऊस
चारला सांग, दोन तीनला.
नयनला सांग व्हिडिओ काढायला इथून.
दीपावली दीपावली ना आमची दीपावली आहे.
आली माझ्या घरी दिवाळी.
चालूच ठेवते.
टेबल कर इकडे तिकडे, इकडशी काढ,
अवतार पा मी इकडं माझ्यासाठी थांबलेली मेकअप करून कदा येते पाऊस ना.
इकडं कर, इकडशी की नाही.
कुठून
नाही व्हिडिओ.
हा मग व्हिडिओ तू तखरं काढला होता, टेबल तिकडं काढ, तू इकडं हो.
कुठशी घेऊ?
कसा र दिसते का मी?
हा गोरी दिसतंय ना.
आहेच मी गोरी.
मेकअप काय करतो मग गोरी येतो. अरे ते गेली वर्षासारखं नको ते दिवा डोलोवर.
पाय पण
पाय काय जुते जातील का? तर चला माझी भाऊबीज झाली आणि इथं मुळेखंड केलीपाडावरून भाऊस आलेला आहे नयन गाऊन म्हणून. मोठा ऊस बारका ऊस गेला ना येऊन आला नाही.
नाही.
हा मग फोन केला मला, बोलतो पाऊस थांबल्यावर फोन कर, फोन कर त्याला पिंड्याला.
ह्याची एकट्यावर जीव आहे, आवरत तांदूळ अटकलं बघ, कोणचेच ना चिकटलं.
माझ्यावर जीव नाही म्हणून चिटकलं.
हम्म.
असं काय नसतं, जीव माझा सगळ्यांवर आहे.
हा असं आहे.
तुम्हालाच टाईम नसतं. दिसतं पाय.
नाही दिसलं.
तर मित्रांनो आता मी आलोय दुसरे गाव म्हणजे आपलेच गावामध्ये जसखारला. तर एक दोन तीन चार पाच ही पाचवी बहिणीस आणि गावात आलोय. इथं पयू शेठ जेवते, नीट जेव हा. तर चला इथं भाऊबीज करून घेते आणि डायरेक्ट आपण जाऊ इथं बेंडकलला. ही बहिणीस आठ वाजता होता का तुम्ही? हा टाइम तरी काय हो, आठ वाजता झोपतात अरे आम्ही नऊ वाजता जेवतो. काय माहिती किती वाजता जेवतो झोपतो? किती वाजता तुम्ही? किती वाजता झोपतो?
आता.
काय लोक दहा वाजता अकरा वाजता झोपतात. तर चला थोडा जेवते आणि भाऊबीज करू आणि लगेच दुसरीकडे जायचं आहे. असती का?
तर चला इथली भाऊबीज झाली करून आणि आता चालू डायरेक्ट भेंडखळ गावात. जास्त थांबलो नाही कारण की प- इथं पण जायचं आहे आपल्याला केगावला. सगळीकडे जेवावं लागतंय कारण की बहीण बहिणीसना राग यावा ना, बहिणीसना राग नको यायला म्हणून थोडा थोडा जेवायचा.
<laughs>
दात दात <laughs> येतं का?
का
येतं? चल घे. घाबरतं लगेच पाटण ना. रॉकेट आणलं सुन रॉकेट
संपले फटाके.
हान पप्पाला सांग, हा ना पप्पा वर हान सांग पप्पांना बरं फटांगडा.
आणि बाय.
हम्म, चल बाय. तर सर आपण पोहोचलोय भेंडखळ गावात आणि पावसाची हजेरी अजून चालूच आहे. म्हणजे आता थांबला पाऊस, नशीब थांबलाय. तर मी मधीच येता येताना जरा पाऊस लागला मला. तर तर भेंडखळ गावात जरा भाऊबीज करते आणि आपण लगेच दुसरीकडे जाऊ. अरे काय फटाका टाकलास का? टाकला हातातून? हा हातातून टाकलास का मला बघून?
घ्या घ्या ब्लॉक घ्या त्यांचा.
लगेच टाकला बिघात फटाकडा मी.
मग लय वाजतात हो.
मोक्ष गेट उघडतो.
ए जा मामा
या भाऊ वसला.
नाही येते.
भाऊ काय
ये गेलं तिथं भाऊबीजेला उरणला.
गेल्या गेल्या वर्षी आलो भाऊ नव्हतं, या वर्षी आलो भाऊ नाही. काय काय बघतोस? <laughs> तर चला त्याच्या बहिणीच्या घरी म्हणजे भाऊंच्या घरी आलोय आणि भाऊबीज करून घेते आता पटकन. तर पावसाला पण चालू आलाय यार, काय समजत नाही नक्की दिवाळी आहे का पावसाला समजत नाही. इकडे नाव काय तुझं?
मोक्ष
मोक्ष. पूर्ण नाव
मोक्ष मनोज ठाकूर.
काय काय?
मोक्ष मनोज ठाकूर.
मनोज ठाकूर. Okay okay. झाली भाऊ बहीण तुझी? किती बहिणीस? किती बहिणीस आहे तुझ्या? दोन. बरं आहे ना.
दात आहे ओके, दात म्हणून दात तुटले का? तर चला तर मी जेवलोय. अरे पोट पॅक झालाय, जाम जेवलोय, कारण की स्टार्टिंग पासून ते इथं या- इथं पण जेवलोय. स्टार्टिंगला म्हणजे एक दोन तीन अं, चार पाच सहा सहा जणांची इथं जेवलोय.
अजून एकदा जायचंय.
विचार करा पोट कसं असेल, एकदम टाईट झालाय. जरासं जेवलो. तर चला तर इथं भाऊबीज करते आता. व्हिडिओ व्हिडिओग्राफर सध्या.
मोक्ष पंखा बंद कर.
तुझं पहिले स्टार्टिंगलाच पी असंच केलं होतं का तुझे?
मग तसंच असते.
काय जेल बिल लावतोस काय? काहीच नाही, असंच पहिल्यापासूनच का?
काही नाही, तसंच. मग.
काय बसू?
बस तिथंच.
ठीक आहे. तर चला तर मी भाऊबीज करून झाली माझी आणि आता चाललो आहे केगावला, विनायकपाडीमध्ये, विनायकपाडा. तर भरपूर पोट डे पोट टाईट झालं माझा, वाकाची मोज झाली. जरा जरासंच जेवलो आणि आता जरा वागता पण येत नाही मला एवढं जेव जेवू म्हणजे पोट पॅक झालं माझा. सो आता तिकडं पण जेवायचं आहे. चला भाऊबीजचे विले असंच असतं दरवर्षी त्या जेवाचा, म्हणजे कोणाला राग नको यावाला. सगळे बहिणीसंचे घरी थोडं थोडं जेवायचं आणि म्हणजे बहिणीसंग राग नको यावाला म्हणून असं करावं लागतंय. सो आता मी निघते आता आणि आपण जाऊ डायरेक्ट लास्ट बहिणीस, म्हणजे मला घरी पण यायचं आहे. बघू घरी थोडं जेवलो तर नाही, नाही तर नाही. तर चला आपण डायरेक्ट विनायकपाड्यामध्ये जाऊ आणि तिथून डायरेक्ट घरी येऊ, मग ब्लॉग आपण एंड करू. तर चला आपण डायरेक्ट तिथं भेटू. तर चला तर आपण पोहोचलो आहे फायनली केगावमध्ये आणि भाऊ आपले भाऊ पण भेटलेत. हे बघा, बरेच दिवसांनी भेट झाली आपली.
हाय.
आणि तर करणला पण मी दोन तीन दिवस पाठी लागलो बरं का स्टॉलला येऊ, बाई टाइमच भेटला नाही.
भाऊ.
बहीण दमली वाट बघून, अरे कधी येतील कधी येतील बघ दहा वाजता आलं. सो आता भाऊबीज करून घेतो, टाइम लागला मला, भरपूर टाइम झाला. आणि पावसाने तर मग अशी इथं वाट लावली. हा घेतलं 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 घेतलं. तर मित्रांनो चला तर आपली फायनली भाऊबीज वगैरे झालेली आहे आणि आपण संध्याकाळी साडेचारला साडेचारला मी घरातून निघलो आणि आता वाजले मला वाटतं साडेदहा. पूर्ण दिवस गेला. भाऊबीजच्या दिवशी पूर्ण टाईम पाहिजे आपल्यासोबत, कारण की मी माझी फशी फशी होती, तीनला घरी आलो आणि एक तासात मला तयारी करायला लागतं. मेकअप वगैरे काही नाही, पण हातपाय वगैरे आपला जेल बील सेट वगैरे करायला लागतं, आपल्याला एक तास लागतंय. सो आता अशा प्रकारे आपली पाहुणी भाऊबीज वगैरे झालेली आहे. तर चला आणि धन्यवाद जे आपले सबस्क्रायबर आपली मंडळी, आता मला वाटते कालच सबस्क्राईब झाले आपले दोन हजार. Thank you आणि तुमचा मनापासून धन्यवाद. असंच आपलं प्रेम राहू द्या आणि कायमचं राहू द्या. सो तर चला आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तर चला टाटा बाय बाय.